Hello friends, welcome to B F C Academy. B F C क्लासेसमध्ये तुमच्या सर्वांचं स्वागत आहे. मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत मराठी व्याकरण यावर आधारित लिंग विचार या टॉपिकवर आधारित काही महत्त्वपूर्ण MCQ जे आपल्याला पोलीस भरतीमध्ये वारंवार विचारले जातात. ओके, चला मित्रांनो, एकदा कमेंट्स करून सांगायचं की पिक्चर क्वालिटी आणि व्हॉइस क्वालिटी क्लिअर आहे का. एकदा प्रत्येकाने कमेंट्स करून सांगायचं मित्रांनो की व्हॉइस क्वालिटी आणि पिक्चर क्वालिटी क्लिअर आहे का, जेणेकरून आपण आपल्या पुढच्या व्हिडिओकडे जाऊया, सॉरी पुढच्या प्रश्नाकडे जाऊया. ओके, पाटील साहेब म्हणतायत ऑल क्लिअर, काही हरकत नाही मित्रा. ओके, काही हरकत नाही प्रेम. ओके, एकदा परत चेक करायचंय आवाज येतोय का. ओके, चला फटाफट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो, ऑल क्लिअर आहे का. ओके, चला पाहूया पहिला प्रश्न. या ठिकाणी बघा, आपल्याला पहिला प्रश्न दिलेला आहे मित्रांनो, तो म्हणजे पुढील पर्यायातील योग्य नपुसकलिंगी शब्द असणारा पर्याय कोणता. ओके, या ठिकाणी ऑप्शन ए आहे सरडा, ऑप्शन बी आहे पाल, ऑप्शन सी आहे करडू, ऑप्शन डी आहे मगर. चला मित्रांनो फटाफट सांगायचं आहे. ओके, काय हरकत नाही प्रेमदादा. ओके, ऑल क्लिअर म्हणतायत. ओके, ठीक आहे, चला कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. हा प्रश्न जालना एस आर पी एफ दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून सांगा. महेश म्हणतायत सी. ओके, बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. जे जे विद्यार्थी लाईव्ह सेशनला जॉईन होत आहेत त्यांनी आपल्या लाईव्ह सेशनला लाईक करून शेअर देखील करून द्यायचंय. ओके, महेंद्र म्हणतायत करडू. ओके, चला बाकीच्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. चला फटाफट कमेंट्स करा. ओके, ज्या ज्या विद्यार्थ्यांना आन्सर जमत असतील त्यांनी फटाफट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. चुकलं तर काही हरकत नाही. चला फटाफट कमेंट करायचे आहेत मित्रांनो. पहा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी करडू हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा, तो सरडा हे पुल्लिंगी आहे, ती पाल या ठिकाणी स्त्रीलिंगी आहे मित्रांनो, तर ते मगर या ठिकाणी स्त्रीलिंगी येणार आहे. त्यामध्ये मित्रांनो करडू हे या ठिकाणी नपुसकलिंगी असणार, सॉरी नपुसकलिंगी असणार आहे मित्रांनो. ओके, क्लिअर आहे सर्वांना? ओके, तेजस म्हणतायत सी, रामदास म्हणतायत सी, अगदी बरोबर मित्रा. ओके, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे माझे गाव मला फार आवडते या वाक्यातील अधोरेखित शब्दाचे लिंग आपल्याला ओळखायचं आहे मित्रांनो. या ठिकाणी तो अधोरेखित शब्द आहे तो म्हणजे गाव. या ठिकाणी ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन सी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून सांगायचं आहे. बघा हा प्रश्न अमरावती ग्रामीण पोलीस दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे. ओके, पंकज म्हणतायत दोन. ओके, काय हरकत नाही. तेजस म्हणतायत बी. ओके, पंकज म्हणतायत दोन फिक्स, काही हरकत नाही मित्रा. महेश म्हणतायत बी, ओके. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत. शुभम म्हणतायत बी, ओके. रामदास म्हणतायत दोन, महेंद्रा म्हणतायत दोन. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं मित्रांनो. बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील ज्यांनी आपल्या लाईव्ह सेशनला लाईक केलं नसेल त्यांनी लाईक देखील करून द्यायचंय मित्रांनो. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी नपुसकलिंगी. या ठिकाणी बघा ते गाव या ठिकाणी नपुसकलिंगी येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी जर आपण नपुसकलिंगीची व्याख्या सांगायची म्हटली तर या ठिकाणी लक्षात घ्यायचे एखाद्या नामावरून नर वा मादी, या ठिकाणी बघा लक्षात काय घ्यायचं की एखाद्या नामावरून नर वा मादी असा कोणताच बोध होत नसेल तर त्याला आपण नपुसकलिंगी या ठिकाणी म्हणत असतो. ओके ओके धन्यवाद मित्रा. ओके पंकज म्हणतायत ओके लाईक करा, ओके काय हरकत नाही. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे गायरान या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी गायरान या शब्दाचे लिंग ओळखायचं आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून आन्सर सांगायचा आहे. महेश म्हणतायत बी, the academy म्हणतायत ए, ओके काय हरकत नाही. चला फटाफट कमेंट्स करा मित्रांनो, बाकीच्यांच्या कमेंट्स अजूनही येत नाहीत. ओके फटाफट कमेंट्स करून द्यायचे आहेत मित्रांनो. चला फटाफट कमेंट्स करा. ओके तेजस म्हणतायत बी, अमोल म्हणतायत सी, पंकज म्हणतायत तीन, महेंद्र म्हणतायत ए, शुभम म्हणतायत सी, काही हरकत नाही. चला फटाफट कमेंट्स करा. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करायचे आहेत बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील. रामदास म्हणतायत बी, ओके काही हरकत नाही. बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत. हरीश म्हणतायत ए, ओके काही हरकत नाही मित्रा. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी नपुसकलिंगी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचंय की सामासिक शब्दाचे जे काही लिंग असतं मित्रांनो हे दुसऱ्या शब्दावरून या ठिकाणी ठरत असते. या ठिकाणी बघा जर एखाद्या नामाला ते हा उपसर्ग इष्ट बसत असेल तर ते नाम या ठिकाणी नपुसकलिंगी येणार आहे मित्रांनो. त्यामुळे रान या ठिकाणी ते रान, त्यामुळे या दुसऱ्या सामाजिक शब्दामुळे या ठिकाणी त्यावरून आपले लिंग ठरणार आहे. ओके चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे देवालय या शब्दाचे लिंग ओळखा. या ठिकाणी देवालय या शब्दाचे लिंग ओळखायचे मित्रांनो. फ्युचर स्वॅप म्हणतायत हॅलो सर, ओके हॅलो मित्रा नमस्कार. ओके बघ या प्रश्नाचं उत्तर दे मित्रा. ओके या ठिकाणी बघा ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचं आहे. पहा मित्रांनो या प्रश्नाकडे दुर्लक्ष करायचं नाहीये, हा प्रश्न पाच पेक्षा जास्त वेळा विचारला गेलेला आहे. ओके तुमच्यासाठी असेच खूप छान छान प्रश्न आम्ही शोधून आणतोय मित्रांनो. ओके चला फटाफट कमेंट करायचे आहेत. कुणाल म्हणतायत हाय, ओके हाय कुणाल. अमोल म्हणतायत सी, पंकज म्हणतायत तीन, फ्युचर कॉप्स म्हणतायत तीन. ओके बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. रामदास म्हणतायत तीन, ओके चला फटाफट सांगायचंय. मिस्टर गणेश म्हणतायत good afternoon sir. Good afternoon मित्रा, मी आपल्या मागील लेक्चरला होते. ओके, कुणाल म्हणतायत सी. ओके, काय हरकत नाही. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं मित्रांनो बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील. मिस्टर गणेश म्हणतायत तीन. ओके, बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी नपुसकलिंगी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार मित्रांनो. या ठिकाणी बघा ते देवालय हे या ठिकाणी नपुसकलिंगी येणार आहे, तर तो देव राहिला असता मित्रांनो तर या ठिकाणी ते पुल्लिंगी आला असतं व ती देवता या ठिकाणी स्त्रीलिंगी येणार आहे. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे घड्याळ या शब्दाचे लिंग खालीलपैकी कोणते आहे? चला फटाफट आन्सर कमेंट्स मध्ये सांगायचंय मित्रांनो. पंकज आन्सर द्यायचंय मित्रा. ओके, आन्सर द्यायचं आहे. बघा ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगा. हा प्रश्न बघा आठ वेळा विचारला गेलेला आहे मित्रांनो. हा प्रश्न आठ वेळा विचारला गेलेला आहे. महेश म्हणतायत ए, पंकज म्हणतायत तीन. ओके, सागर पाटील म्हणतायत ए, काही हरकत नाही. अमोल म्हणतायत बी, मिस्टर गणेश म्हणतायत तीन. चला फटाफट सांगा. फ्युचर कॉप्स उत्तर द्यायचंय मित्रा. ओके, महेश म्हणतायत बी. ओके, काही हरकत नाही. पंकज म्हणतायत ओके, पंकज म्हणतायत ओके. ओके, काही हरकत नाही. चला फटाफट कमेंट्स करा मित्रांनो, कमेंट्स करायचे आहेत. ओके, जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपले लाईव्ह स्ट्रीम शेअर करायचे मित्रांनो, जेणेकरून त्यांना देखील फायदा होईल. ओके, कुणाल म्हणतायत सी, काय हरकत नाही. रामदास म्हणतायत तीन. ओके, चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी नपुसकलिंगी. अगदी बरोबर फ्युचर कॉप्स, अगदी बरोबर. मिस्टर गणेश म्हणतात येस क्लिअर, काय हरकत नाही मित्रा. ओके, या ठिकाणी बघा आपल्याला लक्षात घ्यायचंय की घड्याळ या शब्दाचे लिंग नपुसकलिंगी आहे, तर या ठिकाणी लक्षात काय घ्यायचंय की अकारांत नपुसकलिंगी नामाचे जे काही अनेक वचन असतं मित्रांनो ते एकारांत होत असते. या ठिकाणी म्हणजे घड्याळ याचे जे काही अनेक वचन होणार आहे मित्रांनो ते या ठिकाणी घड्याळ होणार आहे. ओके, या ठिकाणी घड्याळ हे त्याचं अनेक वचन होणार आहे. चला मित्रांनो वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे पुढील शब्दगटातील स्त्रीलिंगी शब्दाचा पर्याय ओळखा. या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्दाचा पर्याय ओळखायचा आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे रस्ता, ऑप्शन बी आहे वाट, ऑप्शन सी आहे मार्ग, ऑप्शन डी आहे पथ. ओके, फटाफट सांगायचंय मित्रांनो. कुणाल म्हणतायत मी अकरावीलाच आहे सर, काही हरकत नाही मित्रा. जर तू आतापासून तयारीला लागला तर तुला सक्सेसमेंट लवकर मिळेल मित्रा. ओके, आजपासून तयारीला लागून जायचंय मित्रा. महेश म्हणतायत बी. ओके, पंकज म्हणतायत दोन. चला फटाफट बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत. मिस्टर गणेश म्हणतायत दोन, अमोल म्हणतायत बी. ओके, महेंद्र म्हणतायत ती वाट. ओके, सागर म्हणतायत डी. ओके, काय हरकत नाही. मिस्टर गणेश म्हणतायत बी. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी वाट हे या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. अगदी बरोबर मिस्टर गणेश, अगदी बरोबर, अगदी बरोबर पंकज. ओके, या ठिकाणी बघा अगदी बरोबर रामदास, अगदी बरोबर आहे तुझं आलं. या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचंय की तो रस्ता या ठिकाणी पुल्लिंग येणार आहे, ती वाट या ठिकाणी स्त्रीलिंग येणार आहे व तो मार्ग या ठिकाणी पुल्लिंग येणार आहे व तो पद या ठिकाणी हे पद देखील मित्रांनो पुल्लिंग येणार आहे. या ठिकाणी आपल्याला लक्षात काय घ्यायचंय की यांचे अर्थ देखील समान असले पण या ठिकाणी यांचा जो काही उच्चार आहे मित्रांनो हा भिन्न आहे, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचंय. ओके, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे मालक या शब्दाचे स्त्रीलिंगी रूपातील कोणता शब्द येईल. ओके, मालक या शब्दाचे स्त्रीलिंग रूपातील कोणता शब्द येणार आहे हे या ठिकाणी आपल्याला सांगायचंय मित्रांनो. ऑप्शन ए आहे मालके, ऑप्शन बी आहे मालिका, ऑप्शन सी आहे मालकीन, ऑप्शन डी आहे मालकिनी. ओके, हा प्रश्न मित्रांनो पुणे एस आर पी एफ दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. पंकज म्हणतायत तीन, मिस्टर गणेश म्हणतायत सी, महेश म्हणतायत सी, ओके, सागर पाटील म्हणतायत मालकीन, ओके, अमोल म्हणतायत सी, कुणाल म्हणतायत सी, रामदास म्हणतायत सी, अगदी बरोबर मित्रांनो, अगदी बरोबर. मिस्टर गणेश म्हणतायत सी, अगदी बरोबर आहे मित्रांनो. ओके, बरेचसे विद्यार्थी या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर करतायत. या ठिकाणी बघा ऑप्शन सी हे अगदी करेक्ट उत्तर असणार आहे मित्रांनो. या ठिकाणी बघा पुढचा प्रश्न आपल्याला दिलेला आहे तो म्हणजे खालील शब्दापैकी स्त्रीलिंगी शब्द ओळखा. या ठिकाणी आपल्याला स्त्रीलिंगी शब्द ओळखायचा आहे मित्रांनो. ओके, ऑप्शन ए आहे रुपया, ऑप्शन बी आहे झाडू, ऑप्शन सी आहे मगर, सॉरी ऑप्शन सी आहे गरज, ऑप्शन डी आहे चरखा. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचा आहे. हा प्रश्न बघा मुंबई लोहमार्ग पोलीस दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून आन्सर सांगायचंय मित्रांनो. जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं हे लाईव्ह सेशन शेअर करायचंय. ओके, अमोल म्हणतायत सी, ओके म्हणतायत सी, मिस्टर गणेश म्हणतायत तीन, पंकज म्हणतायत तीन, सागर म्हणतायत गरज, कुणाल म्हणतायत सी, महेश म्हणतायत तीन, रामदास म्हणतायत सी, ओके, उज्ज्वला म्हणतायत सी, मिस्टर गणेश म्हणतायत सी. ओके, काय हरकत नाही. बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी गरज हे या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे मित्रांनो. चला पाहूया पुढचा प्रश्न. या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे दोरी या शब्दाचे लिंग कोणते. दोरी या शब्दाचे लिंग या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन बी आहे पुल्लिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचंय मित्रांनो. महेश म्हणतायत ए. पहा हा प्रश्न वर्धा पोलीस दोन हजार अठरा ला विचारला गेलेला आहे.
चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी फटाफट कमेंट्स करायचे आहेत. अमोल म्हणतायत ए, पंकज म्हणतायत एक, ओके. महेंद्रा म्हणतायत ए, मिस्टर गणेश म्हणतायत एक, ओके, काही हरकत नाही. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. उज्ज्वला म्हणतायत ए, शुभम म्हणतायत सी, ओके. चला फटाफट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. रामदास म्हणतायत ए, मिस्टर गणेश म्हणतायत ए. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायच्या आहेत. चला फटाफट कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. ओके, बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए स्त्रीलिंगी. या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे. अगदी बरोबर कुणाल, अगदी बरोबर. या ठिकाणी बघा या ठिकाणी आपल्याला दिलेलं आहे की स्त्री किंवा मादी जातीचा बोध होत असेल तर त्या शब्दांना या ठिकाणी स्त्रीलिंगी शब्द या ठिकाणी आपण म्हणू शकतो मित्रांनो. या ठिकाणी स्त्रीलिंगीची खूप सोपी या ठिकाणी व्याख्या दिलेली आहे. ओके, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे सुंदर फूल या अधोरेखित शब्दाचे लिंग ओळखा. सुंदर फूल या अधोरेखित शब्दाचे या ठिकाणी लिंग ओळखायचं आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे अनेक वचन, ऑप्शन बी आहे पुल्लिंगी, ऑप्शन सी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन डी आहे नपुसकलिंगी. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं आहे मित्रांनो. काही हरकत नाही महेंद्रा, काही हरकत नाही. ओके, त्या ऍडव्हर्टाइजमेंटकडे लक्ष द्यायचं नाही मित्रा. ओके, पंकज म्हणतायत चार, अमोल म्हणतायत डी, ओके, मिस्टर गणेश म्हणतायत डी. चला फटाफट बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत मित्रांनो. महेश म्हणतायत डी, ओके, कुणाल म्हणतायत डी, रामदास म्हणतायत डी. चला फटाफट कमेंट्स करा मित्रांनो. उज्ज्वला म्हणतायत डी, ओके, मिस्टर गणेश म्हणतायत डी. चला बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील कमेंट्स करायचे आहेत व जास्तीत जास्त विद्यार्थ्यांपर्यंत आपलं हे लाईव्ह सेशन शेअर करायचं आहे मित्रांनो. ओके, महेंद्रा म्हणतायत डी, ओके, काय हरकत नाही. बघा या ठिकाणी जो काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन डी नपुसकलिंगी. या ठिकाणी बऱ्याचशा विद्यार्थ्यांनी अगदी बरोबर उत्तर दिलेलं आहे मित्रांनो. आणि लक्षात घ्यायचंय की हा प्रश्न सहा वेळा विचारला गेलेला आहे. त्या बघा मित्रांनो या ठिकाणी या प्रश्नांकडे तुम्हाला अजिबात दुर्लक्ष करायचं नाहीये. ओके, बघा या ठिकाणी एखाद्या नामावरून नर वा मादी असा कोणताच बोध होत नसेल तर या ठिकाणी आपण त्याला पुल्लिंगी नाम म्हणू शकतो मित्रांनो. ओके, सॉरी नपुसकलिंगी नाम म्हणू शकतो मित्रांनो. ओके, क्लिअर आहे सर्वांना? चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे खालीलपैकी कोणता शब्द पुल्लिंगी व स्त्रीलिंगी अशा दोन्ही लिंगात येतो तर तो या ठिकाणी आपल्याला सांगायचा आहे. चला मित्रांनो फटाफट सांगा. चला फटाफट सांगायचं मित्रांनो. ऑप्शन ए आहे वेळ, ऑप्शन बी आहे नेत्र, ऑप्शन सी आहे बोट, ऑप्शन डी आहे मूल. चला फटाफट उत्तर द्यायचंय मित्रांनो. चला फटाफट सांगायचंय मित्रांनो.
चला मित्रांनो फटाफट आन्सर करून सांगायचंय. ओके, मिस्टर गणेश म्हणतायत डी, महेश म्हणतायत ए, कुणाल म्हणतायत डी, महेंद्रा म्हणतायत मूल. ओके, पंकज म्हणतायत ओके, अमोल म्हणतायत डी, महेंद्रा म्हणतायत मूल. ओके, काही हरकत नाही पंकज, पंकज म्हणतात चार. ओके ओके, मिस्टर गणेश म्हणतायत डी. बघा या ठिकाणी लक्षात घ्यायचंय की पुल्लिंगी व स्त्रीलिंगी अशा दोन्ही लिंगात येणारा जो काही शब्द आहे मित्रांनो तो वेळ आहे. आणि बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे त्याची वागणूक उत्कृष्ट आहे. अधोरेखित शब्दाचे लिंग या ठिकाणी आपल्याला ओळखायचंय मित्रांनो. ओके, चला फटाफट लिंग ओळखायचंय मित्रांनो. आणि लक्षात घ्यायचंय मूल हे तिन्ही लिंगांमध्ये आढळत असतं मित्रांनो. ओके, मूल हे तिन्ही लिंगात आढळतं. बघा या पुढच्या प्रश्नाचं उत्तर द्यायचंय. ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. अगदी बरोबर पंकज, ते पोर देखील तिन्ही लिंगात येत असतं. ओके, चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून सांगायचंय. हा प्रश्न बघा छत्रपती संभाजीनगर पोलीस दोन हजार सतराला विचारला गेलेला आहे. ओके, अमोल म्हणतायत घड्याळाचा प्रश्न सांगा एक वेळा सर. ओके, काही हरकत नाही मित्रा. मिस्टर गणेश म्हणतायत बी, अमोल म्हणतायत बी, ओके, उज्ज्वला म्हणतायत बी. चला फटाफट आन्सर करायचंय मित्रांनो. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी स्त्रीलिंगी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे पुढीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही. या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे मित्रांनो की पुढीलपैकी कोणते सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही. या ठिकाणी ऑप्शन ए आहे तो, ऑप्शन बी आहे हा, ऑप्शन सी आहे मी, ऑप्शन डी आहे जो. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून आन्सर सांगायचा आहे. हा प्रश्न बघा पुणे सशस्त्र पोलीस दोन हजार सतराला विचारला गेलेला आहे मित्रांनो. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचंय. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून सांगायचंय. पंकज म्हणतायत तीन, ओके. मिस्टर गणेश म्हणतायत तीन, फ्युचर कॉप्स म्हणतायत तीन, पंकज म्हणतायत मी. अगदी बरोबर, अगदी बरोबर मित्रा. या ठिकाणी बघा जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन सी मी हे या ठिकाणी अगदी करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो. महेश अगदी बरोबर, उज्ज्वला अगदी बरोबर, अगदी बरोबर. या ठिकाणी बघा आपल्याला लक्षात घ्यायचंय की मी हे सर्वनाम लिंगभेदाने बदलत नाही. मी हे सर्वनाम लिंगभेदाने बदलत नसतं मित्रांनो, हे या ठिकाणी आपल्याला लक्षात घ्यायचंय. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे बोकड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते. बोकड या शब्दाचे स्त्रीलिंगी रूप कोणते आहे मित्रांनो हे या ठिकाणी आपल्याला विचारलेलं आहे. चला फटाफट सांगायचंय मित्रांनो.
बघा ऑप्शन ए आहे बोकडी, ऑप्शन बी आहे बोकडीन, ऑप्शन सी आहे शेळी, ऑप्शन डी आहे मेंढी. चला मित्रांनो फटाफट कमेंट्स करून सांगायचंय. बघा हा प्रश्न बुलढाणा पोलीस दोन हजार सोळाला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून सांगा. फ्युचर कॉप्स म्हणतायत तीन, उज्ज्वला म्हणतायत सी, ओके. मिस्टर महेश म्हणतायत तीन, ओके. पंकज म्हणतायत तीन. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचं मित्रांनो. फ्युचर कॉप्स म्हणतायत शेळी, ओके, अगदी बरोबर. बघा या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन सी शेळी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे काटे या शब्दाचे लिंग कोणते? काटे या शब्दाचे लिंग या ठिकाणी आपल्याला ओळखायचं आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. बघा हा प्रश्न गडचिरोली पोलीस दोन हजार सोळाला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून उत्तर द्यायचं आहे मित्रांनो. महेश म्हणतायत सी, ओके. फ्युचर कॉप्स म्हणतायत तीन, उज्ज्वला म्हणतायत सी, पंकज म्हणतायत तीन, ओके, काही हरकत नाही. बघा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपलं करेक्ट ऑप्शन असणार आहे ते म्हणजे ऑप्शन ए पुल्लिंगी हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. ओके, नाही मयुरेश या ठिकाणी सी एक करेक्ट आन्सर नाही मित्रा, ए येणार आहे. ओके, लक्षात घ्यायचंय. या ठिकाणी बघा काटे हे त्याचे मूळ रूप नाहीये मित्रांनो, तर काटा हे त्याचे मूळ रूप येणार आहे, त्यामुळे तो काटा म्हणून या ठिकाणी पुल्लिंग येणार आहे मित्रांनो. या ठिकाणी आपल्याला लक्षात काय घ्यायचंय की लिंग हे नामाच्या मूळ रूपावरून किंवा स्वरूपावरून या ठिकाणी ओळखले जाते, त्यामुळे काटे याचे जे काही मूळ रूप येणार आहे मित्रांनो तो या ठिकाणी काटा येणार आहे, त्यामुळे तो काटा या ठिकाणी हे पुल्लिंग येणार आहे. ओके, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे मित्रांनो तो म्हणजे ससे या शब्दाच्या मूळ रूपाचे लिंग कोणते? ओके, ऑप्शन ए आहे पुल्लिंगी, ऑप्शन बी आहे स्त्रीलिंगी, ऑप्शन सी आहे नपुसकलिंगी, ऑप्शन डी आहे यापैकी नाही. चला फटाफट सांगायचंय मित्रांनो. ओके, काय हरकत नाही पंकज. बघा हा प्रश्न यवतमाळ पोलीस दोन हजार सोळाला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स मध्ये आन्सर सांगायचंय मित्रांनो. ओके, सुनील म्हणतायत एक, फ्युचर कॉप्स म्हणतायत एक, ओके, मयुरेश म्हणतायत एक, उज्ज्वला म्हणतायत ए, ओके, काही हरकत नाही. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार आहे मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन ए पुल्लिंगी हे या ठिकाणी अगदी बरोबर असणार आहे. अगदी बरोबर उत्तर दिलेले आहेत मित्रांनो तुम्ही. या ठिकाणी बघा ससे या शब्दाचे जे काही मूळ रूप आहे मित्रांनो या ठिकाणी ते ससा येणार आहे व या ठिकाणी तो ससा म्हणून या ठिकाणी हे पुल्लिंग येणार आहे. या ठिकाणी आपल्याला लक्षात ठेवायचं आहे. ओके, चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा या ठिकाणी पुढचा प्रश्न दिलेला आहे तो म्हणजे खालील शब्दातील एकवचनी शब्द निवडा. या ठिकाणी खालील शब्दातील एकवचनी शब्द आपल्याला निवडायचा आहे मित्रांनो. ऑप्शन ए आहे चटया, ऑप्शन बी आहे काया, ऑप्शन सी आहे पपया, ऑप्शन डी आहे सुया.
चला मित्रांनो फटाफट आन्सर करायचा आहे. बघा हा प्रश्न पुणे शहर पोलीस दोन हजार अठराला विचारला गेलेला आहे. चला फटाफट कमेंट्स करून सांगायचंय मित्रांनो. संजय म्हणतायत दोन, ओके. चला फटाफट कमेंट्स करायचे आहेत बाकीच्या विद्यार्थ्यांनी देखील. फ्युचर कॉप्स म्हणतायत दोन, पंकज म्हणतायत दोन, उज्ज्वला म्हणतायत बी, महेश म्हणतायत सी, फ्युचर कॉप्स म्हणतायत काया. ओके, काही हरकत नाही. बघा या ठिकाणी जे काही करेक्ट ऑप्शन असणार मित्रांनो ते म्हणजे ऑप्शन बी काया हे या ठिकाणी अगदी बरोबर उत्तर असणार आहे मित्रांनो. ओके, अगदी बरोबर पंकज. या ठिकाणी बघा एक वचन व अनेक वचन यामध्ये चटई चटया होणारे, पपई पपया होणारे, सुई सुया होणार आहेत मित्रांनो. पण या ठिकाणी लक्षात घ्यायचे की काया हे आकारान स्त्रीलिंगी तत्सम नामाचे जे काही अनेक वचन हे जे काही आहे मित्रांनो हे एक नामासारखे किंवा एक वचनासारखेच असते. ओके, त्यामुळे काया ही अनेक वचनामध्ये व एक वचनामध्ये सारखेच असणार आहे मित्रांनो. चला वळूया पुढच्या प्रश्नाकडे. बघा मित्रांनो या ठिकाणी जे काही आपले आजचे प्रश्न होते ते या ठिकाणी संपलेले आहेत मित्रांनो. एकदा कमेंट्स करून सांगायचंय की तुम्हाला आपला आजचा हा लाईव्ह सेशन कसं वाटलेले एकदा कमेंट्स करून सांगायचंय मित्रांनो. आणि तुम्ही जर या आधीचे व्हिडिओ पाहिले नसतील तर ते देखील आपल्या युट्यूब चॅनलवर जाऊन पाहून घ्यायचंय मित्रांनो. ओके, महेश म्हणतायत खूप छान सर, धन्यवाद मित्रा. Thanks for watching this video friends.